Hi student, Bhavna Jadhav Classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आपण जे तुमचे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन यामधील आपण महत्त्वाचे प्रश्न अभ्यासत आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न पाचवा यामधील कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत तर ते आपण पाहिलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर यूट्यूब चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल, तर तो तुम्ही पाहू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन यामधील तुम्हाला तुमचा पेपर आहे तो त्याची पेपरची तारीख आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर बघा, जे काही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस H S C board एक्झाममध्ये विचारण्यात येणारे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर त्याचा आपण व्यवस्थितपणे अभ्यास करत आहोत. तर बघा, तुम्हाला कोणत्या प्रश्नांचं रिव्हिजन करायचं आहे, तुम्हाला नाईंटी प्लस मार्क मिळवून देण्यासाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. कारण बघा, प्रश्न सहावा, खालील विधाने स्पष्ट करा, हा तुम्हाला प्रश्न आठ गुणासाठी विचारला जातो. तर त्यामध्ये तुम्हाला एकूण प्रश्न चार विचारले जातील, त्यापैकी तुम्ही दोन सोडवणे महत्त्वाचे आहे. एका प्रश्नासाठी तुम्हाला चार गुण असतील तर दोन प्रश्न सोडवल्यानंतर तुम्हाला आठ गुण भेटून जातील. त्यानंतर बघा, महत्त्वाचे कोणते प्रश्न आहेत तर त्यामधील पहिला प्रश्न आहे ज्याचा तुम्ही रिव्हिजन करून जायचं आहे. जर याची उत्तरे तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात, मी तुम्हाला टेलिग्राम चॅनेलवरती उपलब्ध करून देईन. तर बघा, जो काही तुमचा प्रश्न पहिला असेल, व्यवस्थापनाची तत्त्वे लवचिक असतात, तर याचं सकारण स्पष्ट करा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, संघटन हे संस्थेच्या प्रशासनाला व कार्याला सुलभ करते. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, उद्योजक हा प्रभावी संज्ञापक असावा. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, व्यवसायाच्या विस्तारासाठी संदेशवहन आवश्यक असते. जर बघा स्क्रीनवर काही प्रॉब्लेम असेल किंवा व्यवस्थितरित्या दिसत नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तसेच व्हिडिओला स्टॉप करून तुम्ही ही प्रश्नाची जी स्क्रीनशॉट आहे तुम्ही काढून ठेवून याचा अभ्यास करू शकतात. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, ई व्यवसाय कोणत्याही क्षेत्रात काम करण्याची मुभा देते, याचे सकारण स्पष्ट करा. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, ग्राहक संरक्षण कायदा संरक्षण हितासाठी संमत करण्यात आला आहे, याचे सकारण स्पष्ट करा. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, ग्राहकांच्या हक्काचे संरक्षण करणे हे ग्राहक संघटनाचे ध्येय असते. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, विपणन हे ग्राहकासाठी उपयुक्त आहे. त्यानंतर नववा प्रश्न आहे आणि शेवटचा, हवाई वाहतूक हा वाहतुकीचा सर्वात जलद प्रकार स्पष्ट करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला एकूण नऊ प्रश्न खालील विधाने सकारण स्पष्ट करा यामध्ये विचारले जाऊ शकतात. नऊ प्रश्न म्हणजेच हे जे नऊ प्रश्न मी तुम्हाला दाखवलेले आहेत, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, यातील कोणतेही तुम्हाला चार प्रश्न फिक्स विचारण्यात येतील. तर यातील तुम्ही दोन प्रश्न सोडवणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला आठ गुण भेटतील. तर बघा, तुम्ही चिटणीसाची कार्यपद्धती यामध्ये जे पेपरला विचारले जाणारे क्वेश्चन आहेत किंवा आन्सर पत्रिका सॉरी जी काही क्वेश्चन पत्रिका आहे ती जर तुम्ही पाहिली नसेल तर त्याचेसुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत. दोन हजार तेवीसमध्ये झालेले H S C board exam यामधील क्वेश्चन पेपरसुद्धा आपण पाहिलेले आहेत. तर आजचा जो काही प्रश्न सहावा आहे, खालील विधाने सकारण स्पष्ट करा, तर आपण पाहिलेले आहे. जर यात काही अडचण असेल तर कमेंट करून विचारू शकतात. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तसेच बारावी झाल्यानंतर जर तुम्ही बी कॉम बी ए वगैरे ॲडमिशन घेणार असाल तर बी कॉमचे पूर्ण व्हिडिओ या चॅनेलवरती अवेलेबल आहेत, तर त्यांनीसुद्धा चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन याचा फायदा होईल. तर बघा, आपण अर्थशास्त्र चिटणीसाची कार्यपद्धती तसेच पूर्ण महत्त्वाचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत, जे की तुमच्या प्रॅक्टिससाठी आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत एच एस सी बोर्डमध्ये विचारले जाणारे. तर याच प्र याप्रमाणे अभ्यास करून गेलात तर तुम्हाला पेपर अतिशय सोप्या पद्धतीने जाईल. तर बघा, जरी कोणाकडे उत्तरे अवेलेबल नसतील तर आपण पूर्ण चॅप्टर वाईज स्वाध्याय पाहिलेला आहे, व्यवस्थित त्याची उत्तरेसुद्धा आपण घेतलेली आहेत, कोणता प्रश्न किती गुणांसाठी हे सुद्धा पाहिलेलं आहे. तर ते पूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये पूर्ण सेपरेटली प्लेलिस्ट तयार केलेले आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकतात. त्याचनंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रश्न सातवा किंवा आठवा यामध्ये कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत ते आपण लवकरात लवकर पाहणार आहोत, कारण जी तुमची काही एक्झाम होणार आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या रोजी होणार आहे, तर फक्त पाच दिवस राहिलेले आहेत. तर त्याची तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी मी तुम्हाला इम्पॉर्टंट प्रश्न सांगत आहे. तुम्ही याच प्रश्नांचं रिव्हिजन करून गेलात तर अतिशय सोप्या पद्धतीने पेपर सोडवू शकाल. तर पेपर कशा पद्धतीने सोडवायचा, तर बघा, तुम्हाला प्रश्न पडला असेल. आता बघा, मी तुम्हाला इथे सांगत आहे पेपर कशा पद्धतीने तुम्हाला सोडवायचा आहे. तर बघा, तुम्हाला एक इथे तुम्हाला एक अशा पद्धतीने आन्सर शीटमध्ये तुमचं एक पेज असणार आहे, ठीक आहे. त्यानंतर इथे बघा वरच्या साईडला इथे इथे वरच्या साईडला जो काही तक्ता दिलेला असतो तर या तक्त्यामध्ये तुम्हाला काहीही करायचं नाही, कारण बघा हा जो तक्ता दिलेला असतो तर हा फक्त जे तुमचे मार्क्स देतात ते टीचर्ससाठी ठेवलेलं असतं. त्यानंतर बघा इथे याच साईडला मार्जिनच्या साईडला तुम्हाला अशा पद्धतीने एक कॉलम दिसेल, सॉरी तर बघा अशा पद्धतीने एक तुम्हाला कॉलम दिसेल. इथे तुम्हाला तुमचा क्वेश्चन क्रमांक टाकून घ्यायचा आहे. बघा इथे इथे तुम्ही क्वेश्चन क्रमांक टाकून घ्यायचा आहे. इथे थोडा प्रॉब्लेम येत आहे स्क्रीनवरती. तर बघा तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने तर कशा पद्धतीने लिहायचं ते मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. इथे थोडी अडचण येत आहे, त्यामुळे बघा हे जे नऊ प्रश्न आहेत तर हे सकारण स्पष्ट करा यामध्ये खूप खूप महत्त्वाचे आहेत. तर तुम्ही याचा पूर्ण अभ्यास करून जा. काही अडचण असेल किंवा काही नोट्स तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा व्हिडिओचं म्हणजे व्हिडिओ पाहिल्यानंतर आनंद होईल. धन्यवाद.